मी रफिक घाची, तुम्ही पाहत आहे Dahanu Mitra news network. आज आम्ही असे जानकारी देणार आहे की कुठे पण नवीन पेट्रोल पंप बनवत आहे तर किती जागावर प्रशासनाचे कागदपत्र लागायची गरज असते. तर करू सुरू की नवीन पेट्रोल पंप बनवायलासाठी काय काय कागदपत्रे लागतात आणि कुठले कुठले प्रशासनाची परवानगी लागते. सर्वप्रथम जिकडे पण पेट्रोल पंप बनत असतील, ग्रामपंचायत असतील की जिल्हा असतील, आता आपण पालघर जिल्ह्याची गोष्ट करू तर सहाय्यक संचालक नगररचना पालघर, उपजिल्हाधिकारी भूसंपादन सूर्य प्रकल्प डहाणू, तहसीलदार डहाणू यांचा अहवाल. जिकडे पण ग्रामपंचायत असतील ते ग्रामपंचायतचा ठराव आणि ग्रामपंचायतचा ना हरकत दाखला. वन परिक्षेत्र अधिकारी जिल्हा पालघर व वन परिक्षेत्र अधिकारी उधवा, जिल्हा आरोग्य अधिकारी व अग्निशमन दलचा ना हरकत दाखला. जर शाळा नजीक असतील तर पालघर शिक्षण अधिकारी व डहाणू शिक्षण अधिकारी पंचायत समिती. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण M O R T H यांची परवानगी. केंद्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कायदा तसेच वायूमध्ये ज्वलनशील वायूचे प्रमाण ना हरकत दाखला. राष्ट्रीय हरित अधिकरण एन जी टी पर्यावरण ना हरकत परवानगी. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ ना हरकत परवानगी. मुद्रांकन तोलमाप वैधमापन शास्त्र यांची परवानगी. उत्खननाची परवानगी व पेट्रोलियम तथा विस्फोट सुरक्षा संघटना परवानगी. एक्सप्लोसिव्ह लायसन्स असे याशिवाय इतर अनेक लागणारी आवश्यक असलेली परवानगी असतील तरी तुम्ही नवीन पेट्रोलपंप सुरू करू शकता. तसेच आजूबाजूचे जायलासाठी रस्ता, कुठेतरी काही घटना घडली तो त्या रस्त्यात ॲम्ब्युलन्स या पाणीचा बंबा पोहोचला पाहिजे, असे अनेक आवश्यक असे अनेक प्रकारचे पंधराहून अधिक परवानगी लागते. या सर्व परवानगीची गरजेचे आहे. अशीच नवीन नवीन जानकारीसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यानंतरचा आमचा व्हिडिओ असणार की नवीन पेट्रोल पंप बनवत आहे आणि जी प्रशासनाचे आम्ही नाव घेतलं आहे त्यांची आम्ही मुलाखत घेणार की त्यांनी हे सगळं कागदपत्र पाहिले, याला मंजुरी दिली आहे की नाही, हे सर्व अधिकारी असे बोलून पुन्हा आम्ही व्हिडिओ व्हायरल करणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.